मागच्या दिवाळीमध्ये प्रकाशित झालेल्या लोकशाही वार्ता या वर्तमानपत्राच्या दिवाळी अंकामध्ये माझी अखेरची भेट नावाची एक कथा प्रकाशित झालेली आहे. ही कथा एका रुग्ण स्त्रीची तिच्या 2 वर्षाच्या छोट्याशा खेडेगावात राहणाऱ्या मुलीशी भेट होते किंवा नाही याच्यावर आधारलेली ही कथा आहे. त्यामुळे आपण सर्व ही शेवटपर्यंत ऐकावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. नमस्कार, मी Amol Pusadkar आपल्या सगळ्यांचं कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. एके दिवशी मला यवतमाळ जिल्ह्यातल्या राळेगावमधून एक फोन आला. तो माझ्या एका परिचित व्यक्तीचा फोन होता आणि त्यांनी मला असं सांगितलं की त्याचा भाऊ हा एक ॲटो चालक आहे आणि तो ऑटो चालवताना एका चढावावर त्याची गाडी उलटली आणि त्याच्या ऑटोमध्ये बसलेले प्रवासी जखमी झाले. त्यामध्ये एक महिला, एक बाई ही अधिक जखमी झाली होती, म्हणजे तिला मुका मार लागला होता. त्यावेळेला यवतमाळच्या डॉक्टरांनी तिला सांगितलं की हिला तुम्ही नागपूरला हलवा आणि नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये त्या बाईला हलविण्यात आलं होतं. आणि त्यावेळेला मला त्या व्यक्तीचा फोन आला की बा अशी अशी गोष्ट आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन थोडंसं त्या बाईकडे बघा, कारण तिच्यासोबत तिचा एक दारुडा नवरा होता आणि तिचे नातेवाईक पण फारसे कोणी नव्हते. मी नेहमीप्रमाणे आपलं एक सामाजिक कार्य म्हणून त्या बाईला भेटायला गेलो. जाताना तिच्यासाठी डब्बा घेऊन गेलो आणि गेल्यानंतर मला असं लक्षात आलं की एक फारशी 25 एक वर्षांची काळी सावळी दिसणारी एक तरुण वयाची बाई पेशंट म्हणून तिथे ॲडमिट झालेली होती. मी तिच्याशी बोललो, ती पण माझ्याशी व्यवस्थित बोलली आणि मग मी तिची विचारणा केली की तुमच्या घरी कोण आहे, काय आहे. तर त्यावेळेला तिने मला सांगितलं की तिला एक लहान 2 वर्षाची मुलगी आहे आणि ती आता तिच्या सासूजवळ आहे. हे जेव्हा तिने मला सांगितलं तर त्यावेळेला मी तिची विचारपूस केली आणि त्यानंतर घरी गेलो आणि त्यानंतर नित्यनियमाप्रमाणे दुसरा दिवस, तिसरा दिवशीसुद्धा मी तिला भेटायला पोहोचलो. तर ज्यावेळेला एक दिवस तिची भेट घेऊन मी निघायला गेलो त्यावेळेला एका अगदी सिनियर म्हणजे रिटायरमेंटला आलेल्या एका नर्स मॅडमनी मला आवाज दिला आणि त्यांनी मला म्हटलं की तुमची ही बाई कोण आहे? तर मी तिला म्हटलं की ही माझी तर कोणीच नाही आहे. तर मग ती म्हणाले की नाही नाही, तुम्हाला माहीत नाही का की ही जी बाई आहे ही जास्तीत जास्त आज ही संध्याकाळपर्यंत ही मरेल, म्हणजे ही आज रात्रीपर्यंतसुद्धा जगणार नाही. ज्यावेळेला तिने मला हे सांगितलं त्यावेळेला मला अतिशय धक्का बसला की असं कसं काय शक्य आहे. आणि मग मला फारच थोडंसं वाईट वाटलं आणि मग मी पुन्हा त्या बाईला भेटायला गेलो आणि मग माझ्या मनामध्ये खूप सारे विचार सुरू झाले, कारण त्या बाईबद्दल मला बरंच काही माहिती झालं होतं. तिची एक लहान मुलगी होती आणि तीसुद्धा तिच्या सासूकडे होती आणि ती पण सांगायची की बा ती आईची खूप आठवण काढत आहे. त्यावेळेला माझ्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले की जर ही जी सिनियर नर्स आहे ही म्हणत आहे की ही बाई निश्चितपणे मरणार आहे, तर मग हिच्या मुलीशी हिची भेट कशी होईल, कधी होईल, हा विचार माझ्या मनामध्ये सुरू झाला. आणि मग मी त्या नर्सला पुन्हा भेटलो आणि त्यांना विचारलं की का हो, ही दिसायला तर म्हणजे व्यवस्थित ठणठणीत दिसते आहे, ही कशी काय मरणार आहे आणि डॉक्टरनी तर असं काही सांगितलं नाही. तर ती नर्स म्हणाली, डॉक्टरसुद्धा नवीन आहे, तो तरुण आहे, नुकताच पासआउट झालेला आहे, पण माझी नोकरी ही आता 30 वर्षांची झालेली आहे. तर हिच्या मानेमध्ये कुठली तरी नस आहे जी मेंदूपर्यंत जाते आणि तिला धक्का लागल्यामुळे ती दुखापतग्रस्त झालेली आहे, त्यामुळे ही काही जगणार नाही. ज्यावेळेला तिने मला हे सांगितलं त्यावेळेला माझ्या डोक्यात विचार आला की आता आपण काहीतरी केलं पाहिजे, पण काय करणार. मी तिलाच विचारलं की काय केलं पाहिजे, तर ती म्हणाली की बघा उद्या रविवार आहे आणि उद्या रविवारी जर ही मेली, आज रात्री जरी ही मेली तरीसुद्धा उद्या हिचं पोस्टमार्टम होईल आणि तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्यात घेऊन जायचं आहे, त्यामुळे कलेक्टरची परमिशन लागेल, पोलिसांची परमिशन लागेल आणि खूप साऱ्या भानगडी होतील, त्यामुळे ही जिवंत असताना तुम्ही हिला ताबडतोब घेऊन जा. मग आता तो निर्णय घ्यायचा होता, पण तिचा जो नवरा होता तो दिवस रात्र दारू पिऊन राहत होता, त्याच्यामुळे त्याच्याशी बोलण्याचं तर काही कारणच नव्हतं. पण तरीसुद्धा मी त्या बाईला सांगितलं की म्हटलं वा आपल्याला यवतमाळला जायचं आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आहे, म्हटलं आपण तिथे प्रायव्हेटमध्ये उपचार करू म्हटलं. आणि जाताना डॉक्टरांनी सांगितलं की एकदा तुम्हाला तुमच्या घरी पण घेऊन जा, मुलीची पण भेट करून द्या आणि नंतर दवाखान्यात ॲडमिट करा असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, असं मी त्या बाईला सांगितलं. आणि मुलीची भेट होणार म्हणून ती एकदमच हरकून गेली, तिला खूप आनंद झाला. ती म्हणाली की ठीक आहे, काही हरकत नाही, मी तर तयार आहे. मग मी तिच्या नवऱ्याला भेटलो आणि त्याला सांगितलं की आपल्याला प्रायव्हेटमध्ये उपचार करायला डॉक्टरांनी सांगितलं आहे, तर आपण यवतमाळला घेऊन चाललो आहे आणि जाताना पहिले तुमच्या गावी पण हिच्या मुलीशी भेट करून द्यायला हिला न्यायचं आहे. तर तो नवरा तिचा जो होता तो दारूच्या नशेत होता, त्याला काही समजत नव्हतं. तो वारंवार म्हणत होता की असं का बरं करतो आहे, का बरं करतो आहे. आणि याच्या मागे वेळ न घालवता ताबडतोब मी एक ॲम्ब्युलन्स बोलावली. तो ॲम्ब्युलन्सवालाही माझा ओळखीचा होता, नेहमीच कुठल्या ना कुठल्या पेशंटला मदतीसाठी आम्ही ती ॲम्ब्युलन्स द्यायचो. तर मग मी त्याला समजावून सांगितली परिस्थिती की म्हटलं तू काही कर, कुठेही चहा प्यायला याला त्याला थांबू नको आणि डायरेक्ट हिच्या गावी हिला तू घेऊन जा आणि हिच्या गेल्याबरोबर हिच्या मुलीला शोधून पहिले हिच्याजवळ तिला देऊन टाकशील, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की ही बाई आता संध्याकाळपेक्षा जास्त वेळ जगू शकत नाही. आणि त्यानंतर आम्ही सगळी जी डिस्चार्जची फॉर्मॅलिटी होती, प्रक्रिया होती, ती सगळी पूर्ण केली आणि नातेवाईक म्हणून तिच्या नवऱ्याची आणि माझी पण सही मी केली. आणि त्यानंतर ती ॲम्ब्युलन्स आम्ही आतमध्ये आणली आणि त्यानंतर त्या बाईला आम्ही हलवलं, ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं, तिच्या नवऱ्याला बसवलं. आता मला तर काही जाणं शक्य नव्हतं कारण माझी ड्युटी होती, परंतु त्यावेळेला मी तिला ताबडतोब पाठवलं. आणि त्यानंतर आता फक्त ड्रायव्हरलाच माहीत होतं की काय पुढे होणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी इतक्या वेगाने गाडी नागपूरच्या बाहेर काढली की अतिशय वेगाने तो गाडी यवतमाळच्या दिशेने हाकू लागला. आणि थोड्या वेळा झाला, मी त्याला फोन केला, अरे बाबा कुठे पोहोचला? त्यांनी सांगितलं, सर बुट्टीबोरीला पोहोचलो. नंतर कुठे पोहोचला? तर मग म्हणाला आता वर्धेजवळ आलो. आणि नंतर कुठे पोहोचला? तर असं करता करता तो कळंबपर्यंत पोहोचलेला होता. परंतु तेवढ्यामध्ये बाईची तब्येत खराब झाली आणि मग त्याचा मला फोन आला की सर आता याची तब्येत खराब होऊन राहिली. तर मी म्हटलं बा आता ते तर आपल्याला माहीतच आहे, तू काही कर आणि हिच्या गावी हिला घेऊन जा. आणि मग ते पांढरकवडा तालुक्यामधलं कुठलं तरी गाव होतं, तर याला म्हटलं की तू त्या दिशेने गाडी घेऊन जा. त्याला सगळे रस्ते माहिती होते. त्यांनी अत्यंत वेगाने आणि अगदी पाणी प्यायलाही कुठे न थांबता त्यांनी त्याची ॲम्ब्युलन्स त्या गावाच्या दिशेने नेली आणि ठिकठिकाणी पत्ता विचारत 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 तो त्या गावी तिथे घेऊन गेला. आणि गावात गेल्यावर या बाईचं नाव काय, हिचं घर कोणतं, हे सुद्धा सगळं त्यांनी विचारलं. आणि त्यानंतर त्यांनी तिच्या घरासमोर ती गाडी थांबवली आणि जशी गाडी थांबवली तशी त्यांनी एकदम गाडीतनं उडी टाकली आणि धावत जाऊन त्यांच्या घरात म्हणाला, अरे या बाईची मुलगी कुठे आहे, या बाईची मुलगी कोणती आहे? तर तिची सासू होती, मुलगी खेळत होती. तर त्यांनी सांगितलं की ही आहे. तर त्यांनी धावतच त्या मुलीला उचललं आणि धावत धावत त्या ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेला. आणि त्या बाईंनी डोळे मिटलेलेच होते, तर त्यांनी तिला उठवलं, ए बाई, ए बाई, उठ उठ, तुझी बघ ही मुलगी आहे, असं म्हणून तिच्या गालावर थापटा मारून तिला उठवलं. आणि त्या बाईने डोळे उघडले आणि डोळे उघडल्यावर पाहिलं तर तिच्या जवळ त्यांनी त्या मुलीला देऊन टाकलं. तर त्या बाईला दिसलं की बा आपली मुलगी आपल्याला भेटली आणि तिला अतिशय अतिशय समाधान वाटलं, अतिशय आनंद झाला. आणि तिने थोडा वेळ त्या मुलीचा 2-3 मिनटं फक्त लाड केला असेल आणि त्यानंतर तिने डोळे मिटले. तर ही अशी अविस्मरणीय घटना आहे की या घटनेमुळे म्हणजे आपण एखाद्या पेशंटला बरं होण्यासाठी प्रयास करत होतो, पण शेवटी आपल्याला जेव्हा समजलं की हा जाणारच आहे, तर तिची आणि तिच्या मुलीची शेवटची भेट झाली पाहिजे, यासाठी ही कथा मी लिहिली होती. ही मागच्या वर्षीच्या दिवाळी अंकामध्ये प्रकाशित झालेली आहे. तर आपल्यालाही सर्वांना जर वाटत असेल की अशा पद्धतीच्या चांगल्या कथा आणि चांगले विचार हे इतरांपर्यंत पण पोहोचले पाहिजे, तर हे चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक लोकांना ही कथा पाठवा. धन्यवाद.